हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे बुधवार, तर मला करायचे शंकरपाळी आणि लाडू पण बनवायचे आहे मेथीचे. तर बघू आता मेथी भिजूच नव्हती घातली रात्री, तर म्हटलं आज संध्याकाळी घालूया. तर हिरव्या वाटाण्याची मस्त छान भाजी केली आहे. तर झालं आता एक दोन दिवसात आम्ही जाणार आहोत, तर बाकी सर्व काही शेअर करणार आहे तुमच्यासोबत. स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर सर्वात आधी तर शेव काढायला घेतली, कारण मग संध्याकाळी लाईट जाते, तर मम्मी म्हणे काढून घेऊ, कारण अंधारात मग एवढं काही दिसत नाही. त्यामुळे तर पीठ जे होतं तर ते भिजून दिलं होतं मम्मीने. मम्मीला जायचं होतं बाबा शेतामध्ये, घास पण कापावला होता संध्याकाळी, त्यामुळे तर मम्मी थोडीफार काढू लागली. त्यानंतर मग ताई होती, ताईला म्हटलं तू भरून दे, कारण एकटीला जमत नाही सोऱ्यामध्ये भरायचं, आणि जमतं तसं पण मग वेळ पण लागतो, त्यामुळे तेल पण गरम असलं होतं तापलेलं, त्यामुळे म्हटलं तू करू लाग. तर बघा एवढी अशी शेव मी आता इथं काढते आहे. हा जो सोऱ्या आहे ना याला जास्त ताकद लावावं लागते आणि एका याच्यात एकच घाणा निघतो, पण पटकन होतं. मला तो दाबायचं की माझ्याकडे कोणताच नाही आहे, त्यामुळे मग मम्मीने दिवाळीच्या वेळेस पण थोडीफारच काढलेली होती, काढलीच नव्हती बहुतेक. त्यामुळे मग आता पीठ पण तसंच होतं. तर जवळपास दोन किलोची ही शेव आहे ना ती मला काढायची आहे आत्ता. तसं करते आहे, थोडं थोडं करून काढते. आणि तेल जरा जास्तच गरम झालेलं आहे. तर पिठामध्ये जे आहे ना तर जिरा, लसूण आणि मिर मिरची नाही टाकली, लाल तिखटच टाकलेलं आहे. तर ते मिक्सरमध्ये फिरून घेतलं, ओवा पण टाकायचं थोडंसं आणि त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे मग सोऱ्यामध्ये अटकत नाही. आणि ते पिठामध्ये टाकलं, त्यानंतर मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं, बाकी दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. आणि बघा मस्त छान अशी शेव निघते. आता इथं उजेड जरी असतं ना लाईट, तरी पण थोडा अंधारच दिसतोय, कारण तुम्हाला मी म्हटलं फ्रीजचा अंधार पडतो आणि असंही तिथं एवढं उजेड पडत नाही, त्यामुळे फो ते व्हिडिओमध्ये ना एवढं चांगलं दिसत नाही आहे. नाही तर मस्त अशी छान शेव बघा तुम्हाला दिसत असेल, मस्त शेव जी होती ना ती निघालेली आहे आणि एकदम छान टेस्टी पण झाली. आणि तेल जास्त तापलेलं बघा काय होतं, किती तेल वरती होतो येतं फसफस फसफस. तर तेल जास्त तापलेलं होतं आणि गॅस मला कमी करूच तर ते एवढं तेल आलं. तर असं होतं कधी कधी, गॅस थोडा कमी ठेवायचं, म्हणजे खूप जास्त फुलंही नको आणि खूप जास्त कमी नको, म्हणजे शेवला तर फुलंच लागतो, पण असं नको ककड्याच्या बाहेर माझ्यासारखं तेल येईल ना. तर बघा या पद्धतीने करायचं. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात नक्की कमेंट करून सांगा. तर finally जवळपास माझी शेव काढायची होत आलेली आहे. तर एवढी शेव मी होती ती काढलेली आहे आणि हाताला पूर्ण म्हणजे लाल होऊन गेलं तर सोऱ्या दाबून दाबून. आणि त्यानंतर आता तेवढी राहिलेली आहे तर तेवढी काढून घ्यावं म्हटलं. आणि टेस्ट पण खूप छान झाली, पिलूलाही आवडते, मलाही आवडते, म्हटलं चला. आणि पप्पा त्यांना पण करून देते आणि मम्मीला पण वेळ नसतो आणि काय करणं पण होत नाही, त्यामुळे मग भरपूर कामं जे होते मी यावेळेस आल्यावर केले. लाडू सॉरी लाडू म्हणते याचे, लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू, त्यानंतर शंकरपाळी, शेव, काही ना काही चालूच असतं आमचं.
तर एवढी सगळी जी शेव आहे तर मी काढलेली आहे आणि बघा मस्त छान दिसते, एकदम बारीक काढलेली आहे, खायला पण मस्त लागते आणि पिलू पण आवडीने खाईल म्हटलं, त्यालाही आवडते. त्यानंतर शंकरपाळे केले होते, ते पण मी तुम्हाला म्हटले होते. ते शंकरपाळे खूप जास्त काही केले नव्हते, दीड किलोचेच केले आणि दोन किलोची शेव काढली. तर बघा शंकरपाळे पण मस्त छान झाले, जसे आपण विकत आणतो तसे खायलाही मस्त आणि तोंडात टाकले तरी विरघळतील असे शंकरपाळे आहे, एकदम छान होतात. ऑलरेडी याची मी रेसिपी पण शेअर केली आहे तुमच्यासोबत एकदा. त्यानंतर मम्मीने संध्याकाळी मस्त भजे बनवले होते. त्यानंतर खीर, चपाती, कुरडई. तर पिल्लूला खीर खायची होती, मग मम्मीला वाटलं भजे पण बनवूया, तर भजे पण बनवले होते मस्त छान. तर आज मस्त आमचा मेनू होता खीर, चपाती आणि भजे कुरडई. तर सगळं काही बनवलं. त्यानंतर मग पप्पाला त्यांना वाढून दिलं आणि बघा आम्ही कसं जेवतो इथं पप्पा त्यांच्यासोबत. तर असं आहे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीचा आहे हा एक पार्ट व्हिडिओचा. तर आम्ही गेलो होतो घास कापण्यासाठी. त्यानंतर मग पिल्लू चालू होतं मांजरीसोबत मस्ती करायची खाली आणि आमची मांजर पण आली होती आमच्या मागे. ते पिल्लूचं चालू होतं तिच्यासोबत खेळायचं काम. आणि इथं दुपारी बघा त्याला आंघोळ करायची होती, तर झाडांना मस्त पाणी द्यायचं काम चालू आहे. तर त्याला म्हटलं नको, तर ऐकायला तयार नव्हता आणि त्याला पण मज्जा वाटते इथं खेळायला. हा मेन पार्ट म्हणजे हा व्हिडिओ आधीचा आहे, पण इथं तो आला म्हणून मग मी पण राहू दिलं, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. आणि बघा इथं घास वगैरे कापला होता आम्ही आणि मग आम्हाला जायचं होतं घरी. तर त्याच्या मामाने ट्रॅक्टर आणलेला होता, तो शेतात गेलेला होता. तर मग म्हणे चला घास पण त्याच्यातच घेऊन जाऊया, कारण मग एवढं दोन वजे घेऊन जायचे घरापर्यंत तर जातो घेऊन असं. आणि बघा कसं ट्रॅक्टरवरती बसून चालले आहे, ट्रॅक्टर चालवत पिल्लू आमचा पुढं बसलेला आहे आणि त्याला काही भीती वगैरे काही वाटत पण नाही. मी पप्पाला म्हटले ते, तर तो म्हणतो राहू दे बसू दे, काही नाही होत. तर असं आहे आमच्या पिल्लूचं काम. आणि त्यानंतर मग मला जायचं होतं घराकडे, कारण मी गेले होते असं, पण तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते घराचं काम किती झालं आहे काय झालं आहे, तर तेच दाखवते आता. आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता शेवटपर्यंत, आणि नक्की कसं वाटतंय तुम्हाला तेही कमेंट करून सांगा. दिवाळीच्या वेळेस आलो तेव्हा फक्त खालचं काम झालेलं होतं, तेव्हा पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं आणि आता पण करते आहे. ते एक आठवणी पण राहतात आणि घर होण्याचं स्वप्न तर सगळ्यांचंच असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. आपलं एक स्वप्न असतं की आपली गाडी आणि घर असावं, तर सगळ्यांनाच वाटतं. तर पप्पा त्यांचं पण खूप दिवस झाले, म्हणजे आता तुम्हाला ते मी घर दाखवले थोडंफार, पूर्ण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण मला आठवणच नाही राहिली व्हिडिओ शूट करायचं. नाही तर आधीचं घर मी नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की दाखवेल आणि तोपर्यंत हे पण काम पूर्ण होईल. तर हे हॉल आहे, इकडं बेडरूम आणि किचन आहे, हे मी तुम्हाला दाखवलं होतं, फक्त वरती नव्हतं बांधलेलं. तर आणि इथून जिना आहे वरती जाण्यासाठी, तर वरती पण अजून बांधायचं बाकी कामच चालू आहे. तर फक्त जिन्याचं तिथं आहे ना तेवढं बांधून झालेलं आहे, भिंती बांधलेलं आहे. त्यानंतर अजून वरती रिंग टाकायची, त्यानंतर मग स्लाब आणि मग प्लास्टर करायचं आहे खिडक्या.
तर हा जिना आहे तुम्हाला म्हटलं तसं. आणि वरती खरं तर दोनच रूम बांधायचे होते, पण आता नंतर तिसरी पण बांधायची ठरली आणि पोर्च पण, म्हणजे तो वरती एक आणखी फ्लोअर होऊन जाईल, म्हणजे जिना जे आहे तर टॉवरवरती होईल. तर ह्यावरती तीन रूम आहेत, तर मोठ्याल्या झाल्यात वरचे, कारण मग बाथरूम पण एकच काढले आणि इथे काय पुढं छोटी गॅलरी काढलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते ती पुढं जाऊन. तर बघा ह्या मोठ्या मोठ्या रूमच झाल्यात, फक्त खिडक्या मला असं वाटतं की जास्त झाल्यात, एवढ्या खिडक्या नव्हत्या पाहिजे. बघू आता काय करतात ते, कारण इतक्या खिडक्या म्हटलं तर भरपूर होतील. तीन खिडक्या झाल्या समजा एका रूमला, बेडरूमला दोन आणि की त्यानंतर हॉलला तीन खिडक्या होत आहेत, तर त्या खूपच जास्त होतात. तर बघा इथं हा पोर्च येईल, तर हा पोर्च बांधायचा आहे आणि तिकडे छोटीशी थोडी गॅलरी ठेवलेली आहे त्या रूमसमोर पण उभं वगैरे राहतं, आपण बसतो कधी कधी तिथं जाऊन, तर त्यामुळे. आणि मला वरती बघितल्यावर पिल्लूला वाटलं आई कुठं गेली, तर लगेच पिल्लू पळतच सुटला वरती येण्यासाठी. बघा लगेच इतका फास्ट का लगे येऊन पोहोचला, मला खाली येईपर्यंत बी त्याला लगे म्हणजे लगे थांबायलाच तयार नव्हता. तर मी वरतून थोडासा व्हिडिओ काढत होते, तर लगेच मागे मागे पळत होता. तर बघा हॉल आहे, हॉल पण भरपूर मोठा झाला आणि बघा समोरून असा आहे. माझ्याकडनं व्हिडिओ व्यवस्थित नाही निघालेला. आणि पिल्लू बघा तिकडनं आले आणि पुन्हा मग आम्ही घास कापायला आलो. थोडंसं घराचा व्हिडिओ वगैरे काढला, तुम तुम्हाला शेअर केलं आहे तेवढंच. आणि आता घास कापते आणि पिल्लूचं असंच चालू आहे गेल्यापासून, फक्त फिरायचं फक्त फिरायचं, इकडं फिर तिकडं फिर, हेच कामं आहे आमचे. गाईंना पण घास टाकून द्यावं, कारण त्या बघत होत्या आणि त्यांना कसं आधी घास नव्हता, आता घास टाकला. आधी होता म्हणजे तो मोडला होता, जुना झाला होता म्हणून खूप पातळ झाला होता, त्यामुळं मग पप्पांनी मोडून टाकला होता आणि हा नवीनच टाकलेला आहे. तर मग त्यांना पण खूप दिवसातनं घास खायला भेटतोय, तर त्यामुळे त्यांना पण खायला मजा वाटते, आपल्यासारखंच असतं गाईचं पण. तर म्हणून मग म्हटलं चला त्यांना टाकून देते, नाही तर त्या मम्मी पप्पाला येईपर्यंत ओरडतच राहतील, तर म्हणून मग टाकून दिला. आणि बाकीच्यांना तिकडनं होऊन टाकते म्हटलं, कारण इकडून ती गाय ना ती खूप डेंजर आहे. पहिले जुन्या गाया होतात ना त्या खूप मस्त होत्या, सगळ्या गरीब होत्या, त्यामध्ये पण एक होतीच डेंजर, कारण त्या खूप मग असं लाता वगैरे फटकवतात, मग एखाद्या वेळेस लागली वगैरे ना तर मग घ्या, त्यापेक्षा म्हटलं नको तिकडनं जाऊन टाकते. तर सगळ्यांना घास टाकून दिला, फक्त शेळींना बाकी होता. आणि पिल्लू पण बघा कसा पळतोय माझ्या मागे, तुम मागे मागे तुम्हाला दाखवते. तर त्याला मी म्हटलं तू गाईंना टाकू नको, शेळीला इथं बांधून दे. तर त्याचं म्हणणं होतं नाही नाही कुत्र्याला पण घास खाऊ घालायचा, म्हणजे बघा आता तुम्ही कुत्रं पण घास खायला, असं त्याचं म्हणणं होतं. त्याला म्हटलं कुत्रा काही घास खात नाही, त्याला चपाती लागते, तर गायींना आणि शेळ्यांना टाक. तेव्हा मग कुठं आम्ही ऐकलो. दुसऱ्या दिवशी सकाळी वणीला जाण्यासाठी इथून दिंडी जाते आमच्या इथून गावातून, तर ती दिंडी येणार होती. मग त्यामुळे मग इथं मी पूजेचं ताट वगैरे रेडी करत होते, कारण मग रथ येईल तर पूजा वगैरे करायला देवीची पालखी आल्यावरती. तर फुलं तोडून नेले आणि मस्त इथं ताट जे होतं तर ते बनवलेलं आहे. अगरबत्ती वगैरे फुलं नारळ पण घेते, दिवा वगैरे लावला आणि पिल्लूचं गोंधळ बघा चालू.
तर देवीची पालखी येत असते दरवर्षी, आमच्या इथून दिंडी पण जाते. तर बघा इथं तर बाकीचे सर्वजण पुढे होते, तर माझा काही व्हिडिओ वगैरे शूट नाही करता आला. दर्शन वगैरे घेताना मी केलेला होता, पण तो काही मोबाईलमध्ये सापडत नाही आहे. तर पूजा वगैरे केली आम्ही, दर्शन घेतलं, नारळ वगैरे दिलं आणि मग म्हटलं चला तर मग घरी आलं जाते. म्हणजे वरती तिथं रोडवरच होती, येणार होती, तर थोडंसं उभं राहिले मग बघण्यासाठी, म्हणून मग थांबलो होतो की बघू दिंडी वगैरे जाते तर. त्यानंतर इथं मी इडलीसाठी बॅटर करून ठेवलेलं होतं, ते काही शूट नव्हतं केलं. तांदूळ वगैरे भिजवले होते, तांदूळ तीन वाटी आणि एक वाटी डाळ. तर तुम्हाला वाटत असं नाही काळं, तर ते याचेवाले उडदाच्या डाळीचे थोडेसे शिलके होते ना, तर ते आहे, त्यामुळे थोडंफार दिसतं आहे ते, एखादा अर्ध मी काढले तरी होतेच. त्यानंतर मस्त इडली आणि डाळ बनवली आणि आज मस्त इडली डाळ आणि चटणी बनवली होती जेवणासाठी. तर खूप दिवसांनी बनवली ती, पप्पांना त्यांना पण खायची होती, म्हटलं चला बनवूया. आणि त्यानंतर आम्ही शेतात गेलो. पप्पाचं चालू होतं पाणी भरायचं काम आणि कांद्याला थोडंसं मटेरियल पण टाकायचं होतं, खत, त्यामुळे मग आम्ही पण गेलो होतो. पिल्लू तर पप्पासोबतच गेलं होतं, तर मी नंतर गेले होते टाकण्यासाठी मग थोडंफार. आणि त्याचं बघा चप्पल वगैरे घालून त्याला तेवढी मज्जा वाटत होती ना पाणी खेळायला का विचारूच नका. आणि थोडंफार मला भाजी वगैरे पण आणायचं होतं, कारण मग आता दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. एवढंच आहे का ही व्हिडिओ खूप लेट तुमच्यापर्यंत पोहोचता आहे, कारण मला पण वेळ नव्हता, बाकीच्या पण गोष्टी होत्या. आलो तसंही इकडे पण इकडे पण भरपूर कामं होते आल्यानंतर घरातली वगैरे, आणि पसारा वगैरे होतोच किती जरी नाही म्हटलं गावाकडे गेलं ना. आणि बाकी पण आहे माझं थोडंसं काम पण चालू होतं, नाही तर मला ह्या इयरमध्ये काही जरी झालं तर माझं चॅनल ग्रो करायचंच आहे. बघू आता कसं ॲडजस्ट होतं, बाकीचे पण जे कामं आहेत तर ते पण झाले पाहिजे, ते पण महत्त्वाचे आहे. फक्त Youtube वर पण आपण डिपेंड राहून नाही शकत की फक्त Youtube च चालू राहील आणि आपलं होईल असं काही नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला दुसरं पण काहीतरी पाहिजे, म्हणून माझं तेच चालू आहे सध्या. त्यानंतर मग आम्ही मटेरियल वगैरे मारून झालं, पूर्ण कांद्याला मारून दिलं. त्यानंतर मग इथं मेथीची भाजी होती मम्मीने लावलेली, तर म्हटलं चला ती थोडीफार घेऊया घरी नेण्यासाठी. तर भाजी वगैरे घेतली आणि पूर्ण बॅग वगैरे पॅकिंग केलं, पण ते काही इतका वेळ मला नव्हता शूट करण्यासाठी. आणि मग सामान पण इकडं घेऊन आलं वरती, कारण मग एवढं पप्पा म्हणे गा गाडी जी आहे ती वरती चढायची नाही आम्ही बसल्यावर, त्यामुळे मग गोणी होती एक, त्यामुळे दोन बॅगा, पिल्लू आणि त्यानंतर माझा भाऊ येणार होता आम्हाला सोडवायला. तर मग आम्ही इथं finally शिर्डीला आलो. आल्यानंतरही भरपूर हाल झाले, विचारू नका. एवढ्या लवकर एक तास पोहोचलो, पण जी बस आम्ही बुक केली होती ती कॅन्सल झाली आणि त्यांनी दुसरी बसमध्ये ट्रान्सफर करून दिलं. आणि ती बस पण एवढ्या लांब की म्हणले पुन्हा मला रिक्षा करून जावं लागलं तिकडं आणि शंभर रुपये द्यावं लागले.
कुठे पप्पाकडे जायचं आपल्याला? पप्पाकडं. हम्म. कुठे जायचं? का मामाकडं? पप्पाकडं का बाबाकडं?
पप्पा काढ ना. तू जाय परत मामासोबत हं.
आणि finally आम्ही भरूचमध्ये आलो. तर हा गोल्डन ब्रिज आहे बघा. तर भरपूर वेळ झाला होता, सहा तरी वाजले होते आम्हाला येण्यासाठी, कारण लेट बसलो होतो. आठ वाजता बस होती जवळपास, ती साडेआठला निघाली, मग सकाळचे सहा साडेसहा वाजले होते. हा ब्रिज मी तुम्हाला आधी पण दाखवलेला आहे. तर बघा ही बस होती चेंज करून दिलेली, त्यामुळे, नाही तर आम्ही दुसरी बुक केलेली होती. तर थंडी पण होती, तर बॅग वगैरे काढून घेतल्या आणि पिल्लू बघा मग finally आम्ही तो उतरलो आणि म्हटलं चला नंतर रिक्षा करूनच जाऊया, कारण गाडीवर पण आम्ही तिघं बॅग वगैरे सर्व काही जाणार नाही. आणि रात्रीचीच वेळ होती, म्हणजे अजून उजाडलेलं नव्हतं, पहाटेची वेळ म्हणावं लागेल, रात्रीची नव्हती. तर रिक्षाने आलो मग घरी, कारण मग म्हटलं एवढं जाऊ शकत नाही. finally घरी आले, आवरलं वगैरे सर्व बॅगा वगैरे ठेवल्या आणि बघा नंतर आवरूस तर चांगलं उजाडलंही. पहिलं माझं मी जे अननस लावलेलं होतं ते जाऊन बघितलं आणि मस्त छान त्याला मुळ्या जे होत्या तर त्या आलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये भाजीपाला होता तो काढून ठेवला, शेपू, पालक, त्यानंतर मेथी सर्व काही आणलेलं होतं. पण मेथी ना तर मी कोथिंबीर आणि मेथी एकत्र ठेवली ना, त्यामुळे ती थोडीशी खराब झाली, कारण रात्रभर ती गरमीमुळे आणि मेथीमध्ये ऑलरेडी गरमी असते त्यामुळे, नाही तर बाकी शेपू पालक एकदम छान राहिल्या. तर म्हटलं थोडंसं मोकळं करून ठेवूया, हवा लागेल. आणि त्यानंतर हे झाडं पण आणलेले आहे लावण्यासाठी, तर ते पण लावायची, कढीपत्ता आणलेला आहे. आणि त्यानंतर कपडे वगैरे धुतले, भरपूर कपडे होते धुवायला की जागा नव्हती टाकण्यासाठी. त्यानंतर इथं जे होते तर झाडांचे जे कटिंग आणलेलं होतं तर ते लावून दिले आणि बघा झाडे लावून त्याला मस्त छान फुटले पण आहे, आता चांगले पानं पण आले. तेव्हा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. हे तर झाडं पण तुम्हाला दाखवेलच मी लवकर, म्हणजे एवढा वेळ होऊन गेला का मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, आणि बाकीची पण कामं आहेत. पण म्हटलं चला आज वेळ काढून एडिट करून अपलोड करूच या, काही झाले तरी. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्या दिवशीच आम्ही पतंग वगैरे आणायला गेलो होतो, कारण संक्रांत पण होती, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ दिसत असेल यामध्ये. तर असं तेव्हाचेच व्हिडिओ आहे हे, तर नक्की बघा कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, बाय.